चिकनची झटपट रेसिपी करण्यासाठी मी इथे वापरणार आहे सुहानाचा चिकन ग्रेव्ही मिक्स मसाला, म्हणजे ह्याच्यामध्ये संपूर्ण मसाला ॲड आहे. तर गाईस तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतंय, रस्सा पण चांगला उतरलाय, कलर पण खूप छान आणि टेस्टला पण अगदी खूपच भारी दिसतंय. तर तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. तर guys welcome to the new vlog. तर आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे, चिकन ग्रेव्हीची रेसिपी. तर कधी आपल्याला उशीर होतो, जसं की आज झाला, आज भरपूरच उशीर झाला, ज आम्ही बाजारात गेलो होतो मग घरी येण्यासाठी उशीर झाला, त्यात चिकनसुद्धा बनवायचं होतं आणि मग अशामध्ये मसाला बनवा आणि मग तो मा बारीक करा आणि मग त्याच्यानंतर बनवा, ह्याच्यामध्ये संपूर्ण अर्धा तास जातो माझा. पण आजची जी रेसिपी मी करणार आहे चिकन ग्रेव्हीची रेसिपी, ती अगदी झटपट होणार आहे. पण ती कशी होणार आहे ती मी तुम्हाला दाखवते. चिकनची झटपट रेसिपी करण्यासाठी मी इथे वापरणार आहे सुहानाचा चिकन ग्रेव्ही मिक्स मसाला, म्हणजे ह्याच्यामध्ये संपूर्ण मसाला ॲड आहे. आपल्याला हा फक्त तेलामध्ये कांदा आणि टोमॅटोमध्ये टाकायचा आहे आणि ह्याचा वापर करून बनवायचा आहे. पण आता ते कसं बनवायचं आहे, स्टेप बाय स्टेप कसं होतं ते मी तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये संपूर्णपणे दाखवणार आहे. तर तुम्ही आजचा ब्लॉग पूर्ण कंप्लीटपणे बघा आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. चला तर आपण ह्या सुहानाच्या ग्रेव्ही मिक्सच्या पॅकेटने आपल्या चिकनची जी ग्रेव्ही आहे ती बनवायला स्टार्ट करूया. तेल गरम झाले तर आता ह्याच्यात टाकते मी कांदा आणि टोमॅटो.
अरे डेंगे चिकन, डेंगे चिकन, डेंगे चिकन. आतो आत्र अंगा.
हा बघा कुठे आला, बघा त्याचं काय चाललंय. सोनू <laughs> आता कांदा आणि टोमॅटो एकदम मऊ होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण आता टाकणार आहोत वाव अद्रक लसूणची पेस्ट. चांगला हलवून घेऊया. गॅस मी बारीकच ठेवलाय. आता बारीक फ्लेमवरती आपण मऊ होईपर्यंत ठेवून देऊयात एक पाच ते दहा मिनिटं. कुकरचं झाकण मी असं उलटं ठेवते.
A few moments later.
तर गाईस मी बघू शकते इथे जो कांदा आणि टमाटा आहे तो चांगल्यापैकी मऊ झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी टाकते थोडी हळद. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत हा जो आपला सुहानाचा चिकन ग्रेव्ही मसाला आहे तो.
मस्तपैकी याला एकजीव करून घेऊया. आपल्या मसाल्याला छान तेल सुटले आहे, तर आता इथे मी चिकन टाकते. चिकन पण आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता चिकन ह्याच्यामध्ये चांगलं एकजीव झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी घरचा जो आपला मसाला असतो तिखट तो टाकून घेते. सगळे मसाले मी एकदमच टाकून घेणार आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकते हा एव्हरेस्टचा चिकन मसाला, थोडा कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मसाला. आता हा मसाला पूर्ण मी एकजीव करून घेते, मग तुम्हाला दाखवते. मसाला मी चांगला एकजीव करून घेतला. आता ह्याच्यात आपण पाणी टाकून घेऊया, जेवढं हवं तेवढं मिक्स करून घेते मी.
तर आता आपण इथे पाणी टाकून पूर्ण चिकन मस्त मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण ह्याच्यात तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत.
A few moments later.
तर गाईज रेडी आहे आपला चिकन ग्रेव्ही मसाला. तर तुम्ही बघू शकता किती छान रस्सा उतरला ह्याच्यामध्ये. चिकन पण अगदी छान शिजलेलं आहे. तर आपण आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया आणि मस्त गार्निश करूया. गार्निश करून झालेलं आहे. तर आपण आता चिकनला एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर गाईस तुम्ही बघू शकता किती मस्त दिसतंय, रस्सा पण चांगला उतरलाय, कलर पण खूप छान आणि टेस्टला पण अगदी खूपच भारी दिसतंय. तर तुम्हाला बनवायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. गाईज अशी होती आजची रेसिपी. तुम्हाला जर आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या घरी ट्राय करा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye and take care.